नमस्कार, मी एक समाजसेवक आहे. मी कुठल्या पक्षाच्या पार्टीच्या विरोधात नाही आहे, पण या आमच्या भागात अनेक महिला ज्या आहेत ते माननीय उद्धव साहेबांना मानतात, राज ठाकरे साहेबांना मानतात, देवेंद्रजींना मानतात, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब एकनाथजी शिंदे साहेब त्यांना मानतात, शरद पवार साहेबांना मानतात, अजित पवारांना मानतायत. आणि प्रत्येक प प प प्रत्येक ब प्रत्येकांना जो प जो पक्ष आवडतो ते त्यांना मानतात आणि तो तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. पण ह्या ठिकाणी आज जे आहे इथे एक शिवसेनेचा बोर्ड लावलेला आहे. ह्या आमच्या माता भगिनी ज्या आहेत ह्या वडाच्या झाडाची पूजा करतात, मनोभाव पूजा करतात. सातोजन्मी आम्हाला हा हाच नवरा मिळू दे आणि म नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी ही लोकं कामना करतायत. पण मला म्हणा त्यांच्या प्रदेश मारता मारता करतायत, त्यांनी ह्या ह्या पक्षाला फेऱ्या मारायच्या का? आणि मला सांगायचं यांच्या पक्षा यांच्या यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे का? आणि हे ठाणे शहरात सर्व लाग लावणार आहेत का? आणि दुसरं असं म्हणायचं की इतर पक्षाची महिला असतील तर त्यांनी पूजा करू नये का? असे अनेक प्रश्न आहेत. आणि ह्या संदर्भात इथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत ते काल ते चाळीस पन्नास लोक जमा जमा झाले होते. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ह्या अशा तुम्ही करतायत हे चुकीचं करतायत आणि तुम्ही ही जे आहेत ना ह्या अशा गोष्टी करू नका. आणि ह्या आपला हिंदू संस्कृती आहे आणि हिंदू संस्कृती टिकण्यासाठी ही आपली परंपरा आहे, ही टिकण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. पण त्यांनी ते प काही काही अनुषंगाने त्यांनी हे बोर्ड लावलेत. तर हा संगम डोंगरे ह्या ज्या बोर्ड लावले यांचा जाहीर निषेध करतो आणि अत्यंत चुकीची बाब आहे आणि निंदनीय बाब आहे. सुस सुसंस्कृत ठाण्यामध्ये अशा प्रकारचे हे वडाच्या झाडाला हे लोक बॅनर लावणार म्हणजे माझ्या भगिनी ज्या आहे, ह्या माता ज्या आहेत वेगवेगळ्या पक्षाला मानणारे आहेत, मग त्यांनी ह्या पक्षाला फेऱ्या मारायच्या का? अत्यंत चुकीचे आणि ह्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आहे असं मला वाटतं. प्रत्येक माणसाला घटनेने अधिकार दिले, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आज व्यक्ती स्वातंत्र्य नसून यांनी ह्यांनी जे केलेलं आहे हे चुकीचं आणि निषेधार्ह आहे. यांचा जेवढं निषेध करा ना तेवढं कमीच आहे. पण इथे स्थानिक जे पदाधिकारी ते काल जमले होते, हातवारे करत होते आणि या संदर्भात काही फुटेज आमच्याकडे आहेत, आम्ही ते मागवलं. मग ते कुठल्या इंटेन्शन आले होते आणि काय केलं जातं. पण मला त्यांना नम्र विनंती करायची आहे, बाबांनो मी तुमच्या पाया पडतो, पण तुम्ही माझ्या माता भगिनी आहेत, आमच्या भागातल्या वेगवेगळ्या पदाला पक्षाला मानणाऱ्या भगिनी आहेत, पण तुम्ही त्याच्यात लादू नका हो. अहो तुम्ही हे लादताय, लादताच म्हणजे तुम्ही की नाही लादणं म्हणजे हे व्यक्तिस्वातंत्र्य नाही हो. आणि इथे जे स्थानिक जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, तर त्यांनी हे करण्यामाग त्यांना त्या हे केल्यानंतर त्यांना काय निष्पन्न मिळेल आणि त्यांना काय मिळेल हा मला प्रश्न पडला आहे. आणि मला इथले जे स्थानिक नगरसेवक जे आहेत, प्रतिभाताई आहे, पेंडसे मॅडम आहेत, मग त्यांनी याच्यावरती भूमिका स्पष्ट करावी. मग तुम्ही ह्या झाडाला येऊन प्रदर्शन मारणार का?
हा प्रश्न आहे. आणि जेव्हा व्यक्ती स्वातंत्र्य गदा गदा आणली जाते आणि प्रयत्न केलाय तर हा संगम डोंगरे गप्प बसणार नाही आहे. आपली हिंदू संस्कृती टिकली पाहिजे, त्यासाठी संगम डोंगरे हा प्रयत्न करणार आहे. आता पक्षाचा विरोध नाही आहे, पण हे पक्षीय राजकीय ग-, आणू पाहत आहेत आणि हे इथे करतायत आणि आमच्या माता भगिनींवर हे लादतायत. तर माझी मिसेस जी आहे या वडा वडाला फेरी मारण्यासाठी आले, या पक्षाला फेरी मारण्यासाठी आले नाही आहे. आणि यांनी जे पक्षाचे जे झेंडा, ए, म्हणजे झेंडा म्हणजे त्यांनी तो पक्षाचा स्टिकर लावला आहे, हे अत्यंत निंदनीय आणि खेदजनक गोष्ट आहे. याचा मी जाहीर निषेध करतो.
आज आम्ही नवऱ्यासाठी सात जन्म मागायला आलेलो आहोत इथे. पण इथे बघितलं तर शिवसेनेचा धनुष्यबाण आणि प्रभाग क्रमांक एकवीसचा बॅनर लागलेला आहे. तर मग हे फक्त एकवीस क्रमांक शिवसेना धनुष्यबाणाच्या लोकांनीच फक्त फेऱ्या मारायच्या का? हे इथे पूर्ण राजकारणाचा अ, खेळ चालू आहे हा. आम्ही तर असं वाटतं की आम्ही धनुष्यबाणालाच मारल्यात फेऱ्या असं वाटतंय आम्हाला. तर हे या लोकांनी तर धनुष्यबाणाचं चिन्ह हे लावणं हे खूपच चुकीचं होतं. पक्षाचा उल्लेखच करणं चुकीचं होतं.